कालचा बेत, रविवारचा काय बेत असतो ते झणझणीत मटण. थंडीही थोडीशी वाढलीच आहे. अशा गुलाबी थंडीमध्ये आमची आजी काय मस्त पालक वाटून तर्रीदार मटण रस्सा बनवते. पद्धत जरी आजीची आहे पण चव मात्र रेस्टॉरंटसारखी, ते सुद्धा खड्या मसाल्यांच्या आणि किलोच्या प्रमाणात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजीच्या पद्धतीने मटण पालक बनवायला सुरुवात करूया. तर इथे घेतले आहे मी एक अर्धा किलो एवढे मटण. मटण साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतले. मटण घेताना जास्त कोवळे किंवा जास्त निबरही घेऊ नये. तर मटण कसं घ्यायचं तेही तुम्हाला सांगतेच. त्याआधी आपण यात घालूया अर्धा चमचा एवढे मीठ आणि एक ते दीड चमचा एवढी हळद. अर्धा चमच्यापेक्षा वरतीच हळद घालायची. हळदीमुळे मटण असो वा चिकन, मासे, कुठलंही काही नॉनव्हेजचे पदार्थ हळदीमुळे निर्जंतुक होतात. त्यानंतर घातले अर्धा ते एक चमचा एवढे किसलेले अद्रक आणि एक चार ते पाच थेंब लिंबाच्या रसाचे. लिंबाचा रस नाही घातला तरीही चालेल, पण लिंबाच्या रसामुळे मटणाचे पीसही मस्त असे होतात, अजिबात रबरासारखे होत नाही. म्हणून दोन ते तीन थेंब लिंबाच्या रसाचे नक्कीच घालायचे. त्यानंतर सर्व मिक्स करून घेतलं. मटण हळद मीठ आल्या आणि लिंबाच्या रसात मुरते तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करूयात. तर एक पंधरा ते वीस मिनटं मटण मस्त मुरत होते तोवर मी कांदा चिरून घेतला. त्यानंतर इथे टोमॅटो कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली. तर अर्धा किलोसाठी मी इथे एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतला, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात एक मोठा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा आपल्याला जास्त लाल किंवा काळा करायचा नाही, अगदी थोडासा गुलाबी रंगावर परतला की यात घालूया आता मुरलेले मटण. हळद मिठात मुरवून ठेवले होते ते मटण घालून चांगले मिक्स करून घेऊयात. तर मटण कसं घ्यायचं, कोवळेही घेऊ नये, निबरही नाही, तर थोडंसं गुलाबी रंगावर असतं ते मटण घ्यायचं. मध्यम तर असं मटण घ्यायचं, म्हणजे ते मटण खायलाही फार स्वाद लागतं. आता मटण सर्व कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे चांगलं परतवून परतवून घेऊयात. मटणाचे जे स्वतःचं पाणी असेल ते सर्व आटून जाईल तोपर्यंत मटण मस्त परतवून घ्यायचं, म्हणजे फक्त तेलच सुटतं इतपत मटण चांगलं परतवायचं, म्हणजे मटणाचा अजिबात उग्र किंवा वशट वास येत नाही. मटणाचं सूपही छान तयार होतं आणि लहान मुलंसुद्धा आवडीने पिऊ शकतील असा मटण सूप तयार होतो. त्यानंतर परतवल्यानंतर मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेतली. पुन्हा मिक्स केलं, थोडंसं परतवलं. आता झाकण ठेवून घेतलं आणि यावर घालूया पाणी. ताटावर एक ते दीड ग्लास एवढं पाणी घातलं. पाणी गरम झाल्यानंतर मग कुकरमध्ये ओतूयात आणि एकदा मिक्स करून घेऊयात. आता मटण सूप फारच कमी आहे म्हणून आपण अजून गॅस मोठ्या आचेवर करून यावर ताट ठेवायचा. असं खोलगट असं ताट ठेवून यात पुन्हा एक ते दीड ग्लास एवढं किंवा ताटात बसेल एवढं पाणी घालूयात आणि पुन्हा पाणी गरम होईपर्यंत मटण शिजू देऊयात. आता पाणी गरम झाले, उकळी यासारखं झालं की पुन्हा कुकरमध्ये घालूयात. तर आपल्याला जेवढं सूप हवं आहे तेवढं दोन ते तीन वेळा मी हे प्रोसेस करून घेतली आणि ही पद्धत केल्यानंतर चांगली मस्त खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मस्त असा मग पिवळा धम सूप होतो. आता चांगली उकळी आली आहे. आता कुकरचं झाकण बंद करूयात. शिटी लावून एक चार ते पाच शिट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्या तुमच्या लवकर लवकर होत असतील तर एक सहा ते सात शिट्या करून घ्या. तर आजीच्या म्हणण्यानुसार आपण इथे पालक वाटून बनवणार आहोत. तर मी इथे घेतली आहे एका गड्डीतली अर्धी गड्डी करून घेतली किंवा अर्धा किलो पालकाच्या जुडीमधली अर्धी पाव किलो एवढी पालक घेतली. पालकाची फक्त पानं पानच घेतली, धुवून घेतली, पाणी निथळायला ठेवले. त्यानंतर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले, दहा ते पंधरा लसण पाकळ्या, दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पुन्हा मूठभर कोथिंबीर. त्या मसाल्यांमध्ये घेतले आहे मी अर्धी वाटी किसून घेतलेले सुके खोबरे, त्याचबरोबर घेतले आहे तीन ते चार चमचा एवढे धने, पोहे खाण्याचे चार चमचे एवढे धने असतील, त्याचबरोबर पोहे खाण्याचे दोन चमचा एवढे तीळ, एक चमचा जिरे, सोबतच एक इंच दालचिनीचा तुकडा, सहा ते सात काळी मिरी, तीन ते चार लवंगा, त्यानंतर अर्धी हिरवी वेलची आणि अर्धी मसाला वेलची. मसाला वेलची जी मसाल्यात असते लाल मोठी ती घेतली अर्धी आणि अर्धी हिरवी वेलची, वेलदोडा असतो तो घेतला आहे. त्यानंतर घेतले आहे खसखस एक ते दीड चमचा एवढे, अर्धा ते एक चमचा शहाजिरे, थोडंसं दगडफूल आणि चक्री फुलाच्या दोन पाकळ्या. त्याचबरोबर इथे घेतले आहे थोडीशी जावेत्री आणि दोन ते तीन तमालपत्राची पानं. आता सर्व खडे मसाले आपण भाजून घेऊयात. आता सर्वात आधी आपण इथे पालक थोडीशी शिजवून घेऊयात, म्हणजे गरम पाण्यातून उकळून घेऊयात पालक. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून यात दोन ते तीन ग्लास एवढं पाणी घातलं. यात घालूया एक पाव चमचा एवढी साखर आणि अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ. आता थोडीशी उकळी यायला लागली पाण्याला की आता घालूया यात पाणी निथळून घेतलेली पालक. पालक घातल्यामुळे पाण्याचं तापमान कमी होतं म्हणून थोडीशी अशी उलटपालट करून घेऊयात आणि पुन्हा एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता उकळी फुटलेली आहे. आता आपण का पालक काढून घेऊयात आणि पालक काढल्याबरोबर लगेचच आपण या पालक गार पाण्यात टाकूयात. तर हे पहा, थंडगार पाणी घेतलं आहे मी फ्रीजमधलं किंवा माठातलंही पाणी घेऊ शकतात. आणि पालक थोडीशी उकळल्यानंतर पटकन अशी गार पाण्यात घालायची, म्हणजे तिची शिजण्याची जी क्रिया आहे ती तिथेच थांबते. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढई साधारणच गरम आहे तेव्हाच खडे मसाले सुरुवातीला भाजून घेऊयात मध्यम ते मंद आचेवर. याने काय होतं की मग यातील जे नैसर्गिक तेल आहे ते कमी होत नाही. आपण जर जास्त भाजून घेतले तर यातील नैसर्गिक तेल उडून जाते. खडे मसाले गरम करून काढून घेतले. त्याच कढाईमध्ये धने भाजून घेतले. त्यानंतर तिळा भाजल्यात. मंद आचेवर तीळसुद्धा भाजून घेऊयात. तीळ उडायला लागली की आता तीळही काढून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर खडे मसाले, धने, तीळ भाजली आणि गॅस आता थोडासा मध्यम आचेवर करून यावर तुम्ही हवं तर तेल घालू शकता. मी असंच तेल न घालताच खोबरे भाजून घेतले. भाजतानाही खोबऱ्याला थोडंसं तेल सुटतेच म्हणून लालसर असं तांबूस रंगावर सुके खोबरे भाजून काढून घेतले. आता त्याच कढाईमध्ये कांदा घातला, यावर तेल घातलं थोडंसं आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा थोडासा रंग बदलला की आता यात हिरवी मिरची घालून घेऊयात दोन. मिरचीसुद्धा कांद्याबरोबर डाग पडेपर्यंत भाजून घेतली आणि गॅस मंद आचेवर करून आता यात लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले. आपण अर्धा इंच आलं किसून मुरण्यासाठीही घातले होते मटणात, म्हणून आता थोडंसं कमी आलं घ्यायचं. अर्धा ते पाव इंच आल्याचे मी तुकडे घेतले होते तेही भाजून आता सर्व मसाला भाजून घेतला. कोरडे मसालेही भाजून घेतले. त्यानंतर कांदा, आले, लसूण आणि मिरचीसुद्धा. आणि इथे आपलं पालकही मी गार पाण्यात ठेवली होती, तीही काढून घेतली, पाणी निथळण्यासाठी ठेवलं. सुरुवातीला आता मिक्सरच्या भांड्यात आपण सर्व कोरडे मसाले घालून घेऊयात आणि कोरडे मसाले आधी एकदा फिरवून घेऊयात. म्हणजे याने काय होतं की मसाला सर्व एकसारखा दळला जातो. आता कोरडे मसाले थोडेसे फिरवून घेतल्यानंतर यात घालूया आता कांदा, मिरची आणि लसूण, कोथिंबीर. अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि वाटण तयार करूयात. अर्धवट असं वाटण तयार करायचे. आता थोडंसं वाटून झाल्यानंतर अजून बारीक पेस्ट व्हायचीच आहे हे पहा. तर वाटून झाल्यानंतर याला अजून आपण थोडंसं फिरूयात. त्याआधी घालूया यात पावडर मसाले. इथे मी एक चमचा एवढा घातला कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी पोहे खाण्याचं एक चमचा एवढं पाणी घालून हे मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरला आता वाटण तयार करून घेऊयात. तर बारीक असं वाटण आपलं तयार आहे. हे पहा, मस्त असा मसाला दळून झाला आहे. आता हा मसाला मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतला आणि याच मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण पाणी निथळून घेतलेली शिजलेली पालक. पालक जास्त नाही शिजवायची, एकदम उकळी आल्यावर मी लगेचच काढून घेतली होती. गरम पाण्यात थोडीशी उकळू द्यायची आणि मगच पालक काढून वाटून घ्यायचा. पालकही वाटून झाला आहे. आता कुकर चेक करून पाहूयात. कुकरही झाला होता, मी गॅस बंद केला होता. आता एकदा चेक करून पाहूयात. तर सूपही आपला मस्त पिवळा धम असा झाला आहे. आता मटण शिजले किंवा नाही चेक करून पाहूयात. तर मटणही मस्त शिजले आहे. चमचा रोवताच अलगद अशा मटणाच्या फोडी होत आहेत. मस्त असे मटण शिजले आहे आणि सूपसुद्धा हा फार टेस्टी असा झाला आहे. आपण टोमॅटो कोथिंबीर घातल्यामुळे एकदम चटकदार असा सूप झाला आहे. लहान मुलांसाठीही फार मस्त आणि ज्येष्ठ माणसांसाठीही फार चवदार असा हा मटण सूप आहे. आता गॅसवर टोप ठेवून घेतला. मोठे दोन चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात एक ते दोन तमालपत्र अशी तोडून घातलीत आणि वाटण घालून चांगलं हे मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घ्यायचे. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत मस्त वाटण परतवून परतवून घ्यायचे.
वाटणाचा आता रंगही बदलला आहे, प्रमाणही कमी झालं आहे आणि मस्त असं तेल सुटले आहे. तेव्हा घालूया यात शिजलेले मटण. मटणाचा सूप मी थोडासा जास्तच केला होता, कारण आपण वरून अजिबात पाणी नाही घालणार म्हणून. हे पहा, आणि मस्त हे मिक्स करून घेऊयात. घरात जर लहान मुलं किंवा ज्येष्ठ माणसं असतील त्यासाठी तुम्ही थोडासा हा मटण सूपही काढून घेऊ शकता. मस्त असा सूप लागतो. आता मिक्स करून घेतल्यानंतर आत्ताच याला मस्त अशी चटकदार तर्री आली आहे. आता वरून घालूयात आपण वाटून घेतलेली पालक. हवं तर तुम्ही हा पालकाचा सूप मसाल्यामध्येही टाकून परतवून घेऊ शकता, पण असा वरून टाकल्यामुळे मटणाच्या फोडींमध्येही हा पालक चांगला मुरतो. मिक्स करून घेऊयात, एकदा ढवळून घेऊयात. मंद आचेवरच हे ढवळून घ्यायचा पालक. आपण पालक शिजवून म्हणजे उकळून मग नंतर वाटून मग नंतर घातली, म्हणून मी असं हे मटणाच्या रश्श्यावर घातली. मंद आचेवर काही सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतले होते. झाकण काढल्यानंतर यात मी थोडंसं पाणी घालून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं, पालक प्युरी आणि वाटण. त्यातच एक पाव ग्लास एवढं पाणी घातलं आणि मिक्सरच्या भांड्यातलं पाणी यात ॲड केलं. म्हणजे थोडीशी भाजी आपण वाढवून घेऊयात. घट्ट पातळ जशी हवी आहे तसा रस्सा वाढवून घेऊयात. एकदा मिक्स करून घेतली, उकळी फुटली की यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊयात. मस्त असा रस्सा पुन्हा खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. तर मस्त असा झणझणीत आणि तर्रीदार हा रस्सा झाला आहे. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार छान लागतं. थोडीशी घट्टसर असेल तर तुम्ही फुलकासोबतही खाऊ शकता. गॅस बंद केला, वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम मटण पालक साग आणि झणझणीत गावरान पद्धतीचा हा तडका मटणाचा रस्सा सर्व करूयात. तर तयार आहे आपल्या आजीच्या पद्धतीने खड्या मसाल्यातला तर्रीदार पालक वाटून झणझणीत गावरान पद्धतीचा मटण रस्सा. अगदी सोप्या पद्धतीने. पद्धत जरी गावरान असली पण चव मात्र एकदम रेस्टॉरंटसारखी आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. काय सांगू मंडळी, हा रस्सा इतका छान लागत होता भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी एकदम मस्त आणि मटणाचे पीससुद्धा फार छान झाले होते. तर तुम्ही पाहिली आजीची सोपी पद्धत पालक वाटून आणि अर्धा किलो मटणासाठी योग्य ते पालकाचं प्रमाण आणि खड्या मसाल्यांचं प्रमाणही घेतलं आहे. चवदार चविष्ट असं रुचकर आपला मटणाचा तर्रीदार रस्सा तयार झाला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आजीची पद्धत गावरान तडका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.